मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. पाच कोटी रुपये खर्चून बागेश्वरी तलाव सुशोभीकरण, संवर्धन व मुरबाडकरांची तहान भागवणार. महाराष्ट्र राज्य शासन सरोवर संवर्धन योजनेच्या अंतर्गत मुरबाड नगरपंचायतीच्या हद्दीतील बागेश्वरी तलाव सुशोभीकरण आणि संवर्धन फेज दोनच्या कामाचे भूमिपूजन मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. मुरबाड शहराला पाणी पुरवठा होत असलेल्या बागेश्वरी तलावाचे सुशोभीकरण व संवर्धन कामासाठी राज्य सरोवर संवर्धन फेज दोन अंदाजित खर्च चार कोटी नव्याण्णव लाख अडुसष्ट हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयांच्या कामाचे आज आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. बागेश्वरी तलाव सुशोभीकरण व संवर्धन कामाव्यतिरिक्त या तलावाचे खोलीकरण, विस्तारणी करून मोठा जलसाठा साठवून मुरबाडकरांना विसंबून न राहता या तलावालाच डॅम बनवून येथील पाण्यावर मुरबाडकरांची पाण्याची व्यवस्था होणार आहे. या भागात पर्यटनाला सुद्धा मोठा निधी खर्च होणार असून मोठे ऑक्सिजन पार्क सहित लहान वृद्ध नागरिकांना निसर्गाचा आनंद लुटता येईल, असे स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे.
पवार, उद्या उद्या म्हणलं पत्र गेलं पाहिजे तहसीलदारांना पण आणि यांना पण. मोठं काम होईल ते. टाकून देऊ मशीन आहे त्यांच्या कोणाच्या नॅशनल हायवे. आणि तहसीलदारांना पण बोललो, तालुक्यातल्या काही जे
गणपती बाप्पा.
मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
कसलं काम आहे रे?
या
उद्या बाग फुलू दे,
तालुक्याचा विकासाचा ध्यास त्यांनी आपल्या मनामध्ये घेतलेला आहे.
इकडे येऊ दे. तेवढा रस्ता
ते या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय किसनजी कथोरे साहेब यांनी महाराष्ट्राच्या सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत मुरबाड तालुक्यात विविध ठिकाणी
अरे तुला लागून आहे तुझ्या तुझ्या हद्दीत आहे, तुला फिरायला यायला मिळेल. ये मोरे मोरे या करायचं रे, बूट काढायला नको.
अनेक निधी आपल्या तालुक्याला मिळवून दिलेला आहे. या संपूर्ण तालुक्याचा एक विकासाचं पर्व त्यांनी आपल्या मनामध्ये घेतलेलं आहे.
या भावी नगरसेवक या सगळे, भावी नगरसेवक या.
ते सन्माननीय किसनजी कथोरे साहेब.
हो, तू का रे शिरतोस?
होऊन जाईल. अजून मोठा करायचा ना? अरे वा, भारी थोडं. हा.
दोन एक एक शासकीय नारळ फुटू दे. पुन्हा मला कधी फोडला
अरे देवगाववाल्याला पण येऊ दे ना जरा.
पवार साहेब घ्या.
मग देव बोललो मी देवगावला मान ठेवला ना, मग शेजारी
ये ये, तुला इकडे फिरायला तर यायला मिळेल आणि माती पाहिलं तर लगेच घेऊन जा. राहील नाही त्याला.
अरे योगेश.
तिथे याच्यावर हे घेतलंय का काही? मग भाकरी कुठे ठेवणार? मध्ये मध्ये ते याचं कसले चोरीला नाही, लोखंडाचे नाही.
पूर्ण तालुक्यामध्ये जो विकासाचा झंझावात चालू आहे तो नित्यनियमाने चालू राहील.
तू कधी आला? माग हा हो का?
आता गेला का पुढं?
या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे की नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नये. आपली स्वागत करतायत
अरे तू कुठे सापडला?
गिरीश
अरे कठीण झालं तू. बाईन शिकवला नाही अरे ते
अध्यक्ष मुंबई अध्यक्ष.
आपण एक अजून एक टप्पा करू ना, तो वरचा जे सगळा काढायचा आहे ना मातीचा, तो सगळा पुढे नेऊ अजून.
हां, ओके.
पाणी वर कॅचमेंट वाढवायची.
कॅचमेंट वाढेल. हो हो
एक तिसरा टप्पा करून टाका त्याचा लगेच.
हो, चालेल चालेल.
तर त्याच्यात जास्तीत जास्त खोलीकरण आणि हाईट करून दे.
डी डीप करू.
जागा मोठी आपली जागा एकूण किती एकर आहे ती?
हो, मग मागे साहेब डिपिंग जास्त करूया.
किती? पंचावन्न एकर. त्याच्यामुळं मोठं साठा होऊन जाईल ना, भविष्यात कायमचं होऊन जाईल ना ते.
चालेल चालेल, करून घ्या. हो चालेल. ते आता ह्या ह्याच्यात करून घेऊ.
याच्यामध्ये दुसरा एक टप्पा करून टाका लगेच, तिसरा टप्पा.
तिसरा टप्पा. ओके, करतो सर.
तिसरा पण त्याच्यामध्ये ही तर काय आता सुशोभीकरणाचा नाही घ्यायचा, हे चिकार होईल.
नाही, खोलीकरण जास्त हो, चालेल चालेल.
खोलीकरणाचा घ्यायचा आणि माती काढणं. वरचा टप्पा पण ठीक आहे.
हो चालेल.
हे चिकार होतं आता भरपूर होणार आता.
हा.
वॉल आहे, पाथवे आहे, स्ट्रीट सोलर स्ट्रीट लाईट आहे, गार्डन आहे, बेंचेस आहेत, डस्टबिन्स आहेत, प्लांटेशन आहे आणि थोडं डिसिल्टिंग करायचं.
त्यात हे घेतला नाही का? गाळ काढण्याचा नव्हता घेतला का?
हां, जास्त नाही, पूर्वी पहिल्या टप्प्यात काढलं होतं, त्यामुळे आता क्वांटिटी कमी घेतलेली.
पहिल्या टप्प्यात काढला होता. नाही पण पाणी बसते किती मग? वाढेल पाणी.
हां, वाढेल आता पाणी, कारण सीपेज होत होतं, त्याच्यामुळे आता पाणी कंटिन्यू हे स्टेबल राहील.
हां,
आणि पावसाळ्याच्या आधी पहिलं आपल्याला लिकेजच काम करायला, म्हणजे पाणी पुढच्या वर्षी काही हां, थोडं लिकेज आहे.
तहसीलदारांना लावले. सरकारच्या माध्यमातून साडेचार कोटी, बरोबर? किती?
चार कोटी नव्याण्णव नव्याण्णव.
चार कोटी चार नव्याण्णव, जवळजवळ पाच कोटी, पाच कोटीचा निधी मंजूर होऊन त्याचा आज रितसरपणे या सुशोभीकरणाला चांगली गती मिळते आणि त्याचा शुभारंभ करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या भारतीय जनता पार्टीचे या मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट व्ही भावार्थे, दुसरे मंडळाचे अध्यक्ष दीपकजी पवार, नगरसेवक माजी उपनगराध्यक्ष देसलेताई, साक्षीताई, माजी नगराध्यक्ष मुकेशजी विशे, माजी अध्यक्ष रवी देसले, सर्वच उपस्थित असलेले मान्यवर, बँकेचे संचालक राजेश पाटील, अनिल घरात, खास करून आलेले सर्व कार्यकर्ते, जमलेल्या बंधू भगिनी आणि मित्रांनो, या तलावाची परिस्थिती जर सुरुवातीला पाहिली असती तर इथे यायला सुद्धा जमत नव्हतं.
योगेश
पण आज भीतीच वाटायची, अगदी अगदी अवघड परिस्थिती होती आणि पाण्याची पण दयनीय अवस्था होती. आज त्याचा पहिल्या टप्प्याचं काम झालं आणि आता दुसऱ्या टप्प्याला सुरुवात केली. आजच मी आता परत सूचना केल्या की तिसऱ्या टप्प्याचं पण अजून एक काम त्याच्यामध्ये आपण घेतोय. त्याच्यामध्ये मागच्या बाजूला याला जास्तीत जास्त खोलीकरण करणं आणि पाण्याचा साठा वाढवणं हा आपला मुरबाडच्या भविष्याच्या दृष्टीने शिरवलीवरून पाणी आणण्यापेक्षा आपल्याला दुसरी योजना सुद्धा याच ठिकाणी जॉईन करण्याचा आपला प्रयत्न आहे. दुसरी योजना आपली जी मंजूर झाली त्याचं आता टेंडर झालंय, त्या योजनेचं काम सुद्धा सुरू करायचे आहे. आणि त्यामुळं एक चांगलं पर्यटन स्थळ आणि त्याचबरोबर पाण्याचा साठा अशा चांगल्या विचारातून मुरबाडला एक चांगली बसण्यासारखी जागा या ठिकाणी होते. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी आज आलात, एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम केला, त्याबद्दल धन्यवाद. दुसरंही महत्वाचं की आताच आम्ही सूचना दिल्या तहसीलदार आणि नॅशनल हायवेला की त्यांच्या मशीनी आपण आता तातडीने मागून घेऊ आणि त्यांच्याकडून जेवढा गाळ काढून आपल्याला मिळेल तेवढा त्यांच्या माध्यमातून पण करून घेऊ आणि आपल्याला अजूनही खोलीकरणाला फायदा होईल आणि तिसऱ्या टप्प्यामधलं काम अर्ध बरंचसं मार्गी लागेल. अशा प्रकारचं आपण काम करूया जेणेकरून पाण्याचा साठा वाढवणं हे होईल. तिसरा टप्पा झाल्यावर अजूनही एक तुम्हाला माझी सूचना राहील की जलसंपदा विभागाला एक पत्र द्या आणि हा डॅमचा जो बांध आहे तो मातीचा आहे, त्याला सिमेंट कॉन्क्रीटचा करायचा आपण आणि तो मोठा उंच करायचा. भविष्यामध्ये मुरबाडला पाणी कुठूनही आणायला लागू नये असा डॅम त्या ठिकाणी आपण तयार करू. पंचावन्न एकर जागा आपली आहे, त्यामुळे त्या जागेचा खरा उपयोग पाण्यासाठी आणि पर्यटनासाठी करायचा आहे. त्याकरता जलसंपदा विभागाला तुम्ही जर लवकर हे दिलं तर मी त्यांच्याकडूनच सगळं ते काम मार्गी लावून घेईल आणि त्याला दिशा दिली जाईल. एक चांगल्या प्रकारचं काम होतंय. अजूनही पवार दुसरी सूचना की राहिलेला रस्ता त्याचं एक एस्टिमेट करा ताबडतोब आणि त्याचं एस्टिमेट करून पाठवा, मी त्यालाही वेगळे पैसे देतोय. तो रस्ताही डांबरीकरण करणं, पण मला वाटतं हा इकडचा आहे ना तो आता कॉन्क्रीटला पैसे मागा, डांबर नकोच, त्यामुळे त्यालाही सुद्धा आपण मागणी करावी. अशा प्रकारची आपल्या सगळ्यांना सूचना करतोय. अजूनही काही असेल या ठिकाणी सुधारणा करण्याच्या पलीकडच्या बाजूला आपलं पर्यटनाचं जे वन पर्यटनाचा विभाग आहे त्यांच्या पण एकदा सविस्तरपणे बसलं पाहिजे, कारण आता हे काम झाल्यावर त्या मार्गातून यायला सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने नागरिकांना सुविधा दिल्या पाहिजेत, त्या सुद्धा करण्याचा प्रयत्न करू. मनापासून आज बुद्ध पौर्णिमेचा, त्याचा जयंतीचा दिवस असल्यामुळं तो मुहूर्त आपण साधण्याचा प्रयत्न केला आणि तातडीने त्याचा कालच ठरलं की आजच्या दिवसाला त्याचं भूमिपूजन करायचं. मनापासून आपल्या सगळ्यांना आजच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.